नमस्कार, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. मी संदीप कोकाटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. धाराशिव जिल्ह्यात लोकसभेचा आकडा पेटलेला आहे, निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. कालपासून प्रचाराला देखील सुरुवात झालेली आहे, प्रचाराचं वारं देखील जोरात वाहू लागलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये kalamb तालुक्यातील गावांमध्ये नेमकं मतदारांच्या मनामध्ये नेमकं काय चर्चा आहे, मनातला उमेदवार नेमकं कुठला आहे, लोकांची एकंदरीत पसंती कोणाला असणार आहे, हे जाणून घेण्यासाठी आज आपण kalamb तालुक्यातील माळकरंजा या गावामध्ये आलेलो आहोत. खरं तर माळकरंजा हे गाव नरसिंहाचं मंदिरासाठी विशेषतः या पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं नरसिंह देवतेचा जन्मोत्सव सोहळा असेल किंवा विविध कार्यक्रम या ठिकाणी साजरे होत असतात. पाहूयात या नेमकं माळकरंजा गावचं नेमकं वा-, राजकीय वातावरण कसं असणार आहे, इथले मतदार नेमकं कोणाला पसंती देणार आणि कोणाच्या बाजूने कल असणार आहे.
गणेश मोरे.
काय वाटतंय गावचं राजकीय वातावरण?
काय सांगावं आपण आता,
कुणाची हवा वाटते?
कुणाची आता काय, ज्याची चलल त्याची चलल.
तरी बी गावचं मतदार म्हणून
सध्या तर शिवसेना आहे चालू.
ओमराजे.
हम्म.
काय चाललं बाबा? बरं आहे. मला सांगा, राजकीय वातावरण सगळं तापलेलं आहे, खासदारकीच्या निवडणुका लागल्यात, काय वाटतंय कोण आहे योग्य उमेदवार?
हा,
योग्य उमेदवार कोण आहे? अर्चना पाटील का ओमराजे निंबाळकर वाटते?
ओमराजे निंबाळकर.
राजकीय गावात कल काय वाटतंय, कोणाकडे असेल?
ओमराजे.
ओमराजेकडे. कोणाला करायचं ह्यावेळेस कल काय आहे? गाव- कोण आहे योग्य उमेदवार, कोण वाटतंय तुमचा?
खास नाही नाही खासदार साहेब नुसते फोन उचलते म्हणून काय विकास करतात का? गावात आम्हाला एक योजना दिली नाही अजूनपर्यंत, मुलाला जिम देत देत नाहीत, गावात एखादी व्यायामशाळा दिलेली नाही अजून. म्हणजे नुसते फोन उचलतेत म्हणून काय व्यवसाय म्हणजे विकास करतात का गावचा? कमीत कमी गावात एक येऊन एखादी सहा महिन्याखाली एखादी चक्कर वगैरे टाकायची, गावात येऊन लोकांचे प्रश्न विचारायचे, असं कधीच करत नाही. आता गेले तीस वर्षापासून राणादादा पण हे करत नाही आणि ओमदादा पण हे करत नाही. त्यामुळे यावेळेस आम्ही म्हणजे तरुण वयाचं माझं वैयक्तिक मत तर मी नोटाला टाकणार.
काय वाटतंय मग आता मग ह्यावेळेस
ह्यावेळेस त्यांनाच विचारा, हे आमचे गावचे.
त्यांना विचारलं बरं, काय चाललंय, काय नाव नाव काय सांगा ना.
नाव बी नको काहीच नाही मला.
काय चाललंय सध्या, काय चालू आहे म्हणलं तुमचं राजकीय वातावरण काय चालू आहे का गावचं?
कशाचा? हो आहे की.
काय वाटतंय कुणाची हवा आहे?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर.
हो.
म्हणजे पाच वर्ष होते, काय विकास कामं झाले?
मग काय नाही झाली.
ते विरोधक तर म्हणते नुसतं कॉल उचलतात, काय काम करत नाही, काय नाही.
त्यांना काय माहिती विकास झालाय का नाही.
विरोधकाचं कामच ते आहे ना.
हा
चाळीस वर्ष झालं की त्यांच्याकडे होत.
विरोधकाचं कामच ते आहे, फक्त काही विकास झालेला नाही म्हणायचं.
बरं, मला सांगा, दहा वर्षाचं अं, केंद्रातलं सरकार कसं बघताय, समाधानकारक वाटतंय?
समाधानकारक नाही की दहा वर्षामध्ये. पहिल्या पाच वर्षामध्ये होतं, तर ह्या दहा वर्षामध्ये नाही समाधानकारक. इंडिया आघाडीचं सरकार येणार.
येणार.
काय नाव बाबा?
विलास महादेव मोहिते.
काय वाटतं गावचा कल?
गावचा कल अर्चनाताईला.
अर्चनाताई का बरं अर्चनाताई?
जरा बरं वाटतंय बदल केलेला.
हा, मग ब- केंद्रामध्ये कोणाचं सरकार योग्य वाटतंय, नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
हम्म.
चेहरा कोण योग्य वाटतंय?
हम्म, मोदीचं.
मोदीचा.
हम्म.
तुम्ही तर म्हणता बदल केला पाहिजे, मग मोदीलाही बदललं पाहिजे का नाही
नाही नाही, मोदीचं सरकार यायला पाहिजे.
पाहिजे. काय वाटतं नरेंद्र मोदीच्या काळात काय कामं झाले तर?
हो.
एखादं तुम्हाला काय वाटतं केंद्रामध्ये कोणाचं सरकार असलं पाहिजे?
राहुल गांधी.
राहुल
मोदी सरकार बरोबर नाही,
म्हणजे नेमकं काय तुम्हाला काय प्रश्न वाटतो?
शेतकऱ्याची लूटमार करते.
बीजेपी सरकार तर म्हणते आम्ही शेतकऱ्यांसाठीच सरकार आहे.
नाही नाही, काय नाही काय नाही करीत.
शेतकऱ्याचं डबल उत्पन्न हे ते आजचे दिन काही आजचे दिन डबल उत्पन्न झाले.
हा,
काय झाले डबल उत्पन्न? सोयाबीनचे भाव किती पडले गेले?
पण ते म्हणते गेल्या वर्षी सोयाबीनचे भाव चढ्या दराने होते, अकरा बारा हजारापर्यंत गेल्या वर्षी पण भाव होता.
कुठे होते? कुठं नाहीच ना साडेदहा नव्हते नव्हते.
व्यापारी पैसे गेल्यावर का सोयाबीन व्यापारी पैसे गेल्यावर चढत्या भावानं.
नाही पण नाही पण गेल्या वर्षी होता असं म्हणतायत.
होय ना, मग सोयाबीन व्यापारी पैसे गेले की चढत्या भावानं अकरा बारा पर्यंत, पुन्हा शेतकरी पैसे आले गेले की चार हजारानं. काय आजचे दिन कापूस कापूस काय भावानं सहा हजारानं कापूस आता विकला शेतकऱ्यांनी ना, आता दोन नऊ हजार केला का?
काय वाटतं आता ह्यावेळेस काय वाटतं? हा,
हा, शेतकऱ्यांनी कापूस यंदा किती ना सहा हजाराने विकलाय. काय शेतकऱ्याला कापूस परवडतो सहा हजार?
मग मग काय वाटतंय की कुणाचं सरकार असलं पाहिजे जे शेतकऱ्यासाठी काम करतंय?
राहुल गांधीचं सरकार पाहिजे, उद्धव ठाकरे, राहुल गांधी.
वाटतंय वाटतंय काम करतील शेतकऱ्यांसाठी?
हो हो, शेतकऱ्यासाठीच राहुल गांधी, शरद पवारनं काम केलेलं आजपर्यंत.
काय वाटतं कुणाला आहे कौल गावचा?
ओमराजे निंबाळकर
का बरं ओमराजे निंबाळकर का? काय हम्म
जनतेतला माणूस आहे ती, जनतेतला माणूस आहे, सर्वसामान्यांचा म्हणजे हित जाणणारा माणूस आहे तो. अर्चनाताईला आम्हाला गाडीतच बघावं लागेल, गेली बाबा अर्चनाताई म्हणून.
हम्म मग ते तर म्हणते ते का
हम्म. बरं ती काय सत्तेत होती की पंचेचाळीस वर्षे सत्तेत होती त्यांनी हो
शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, का ओळखला जातो? की इथं खासदार आमदार बऱ्यापैकी राहिलेले आहेत. मग लोकप्रतिनिधी म्हणून शिवसेनेचे बी लोकप्रतिनिधी कमी पडलेत का आपल्या जिल्ह्याच्या विकासाला?
आमचं सरकार तसं नाही, आमचं सत्तेत
नाही नाही, सत्तेत जरी नसली राज्यामध्ये तरी आपल्या धाराशिव जिल्हा हे तर शिवसेनेचा बालेकिल्ला, एवढं तर तुम्हाला मान्य आहे.
हो नाही ना, याच्या आधी डॉक्टर पाटील होते ना खासदार.
आणि होते हो, पण बहुतांश काळ इथं शिवसेनेचे खासदार राहिलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत.
हा हो राहिलेले.
म्हणजे माझा प्रश्न आहे की त्यांनी बी या जिल्ह्याच्या मागासलेपणामध्ये आहेत का?
अहो, जी भावना शिवसेनेची आहे का, जी इथल्या शिवसेनेची भावना आहे का, त्याच्यामुळे ते इथल्या शिवसेने मतदान शिवसेनेला करते, त्यामुळे बालेकिल्ला राहणारच ना शिवसेनेचा.
चाळीस वर्ष झाला डॉक्टर पाटलाची सत्ता, काय केलं जिल्ह्याकरता? बोरोटे कारखाना ओपन केला, शेतकरी कोण दहा दहा हजार शेअर भरले, दिले का वापस? सहा कोटी रुपये उचकिले परत दिले का? एक रुपया दिला का शेतकऱ्याचा परत? तेवढंच आमचं आहे.
गाजर दाखवायचं काम आहे सगळं, पक्षी फोडायचा, ह्या पक्षीतून त्या पक्षी उड्या मारायच्या, उगाच ओमराजेवर टीका
हा, गाजर दाखवायचं काम आहे फक्त. हा,
बरं तुमचे मतदार मत मतदार म्हणून ऐका
करायची. ओमराजेवर टीका करण्याची लायकी नाही म्हणा तुमची.
एक मिनिट एक मिनिट.
की मत मत
मतदार म्हणून आता त्यांना जी जी लोक मतदान करणार त्यांनी विचार करणं गरजेचं आहे. काय बघून विचार म्हणजे त्यांच्याकडे त्यांना मतदान करावं आपण.
आज चाळीस वर्ष झालं डॉक्टर पाटलाची सत्ता आहे जिल्ह्यावर, एक रुपया निधी दिलाय का माळकरंजाला त्यांनी? दावा फक्त.
धाराशिव जिल्हा कुठे आहे ती माहित नाही त्याला.
हा.
पुणे मुंबईला काय लागेल सांगायला. धाराशिव जिल्हा कुठे आहे ती माहित नाही कुणाला, पुणे मुंबईला सुद्धा माहित नाही.
लातूर.
तुळजापूर सांगा लागतं, लातूर सांगा लागतं.
नेते.
मला सांगा, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये खासदारकीची निवडणूक लागल्यात, कौल कुणाला वाटतंय बरं जिल्ह्यामध्ये वातावरण?
अर्चना अर्चना पाटील.
का बरं अर्चनाताई पाटील का?
मोदीमुळं.
मोदींमुळे. मोदींचं एखादा विकास म्हणजे काय काम सांगाल की बाबा हे बरे होते?
सांगतो ना सांगतो ना, तीनशे सत्तर हटवलं, अर्थव्यवस्था आपली पाचव्या नंबरला गेली आहे जगात, आहे का नाही?
हम्म.
राम मंदिर बांधलं, एक रुपयात विमा भेटायला लागला. काय पाहिजे तुम्हाला? तुमच्या घरी आणून द्यावं का?
काँग्रेसच्या सरकार कर्ज किती होतं, आता किती झालंय मोदी सरकार?
हा? जसं ही होईल ना, तू मध्ये मध्ये बोलून बोलता ना, एकतर तू बोलता मी बोललो मध्ये,
नाही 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 बोला बोला बोला
बोला बोला बोला
तू काय करायला तुझं एक तर वाजव, तुला वाजवायचे तर
बोला बोला, काय नाही. हा, नाही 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 हा बोला बोला,
हे बोला
मध्ये मध्ये बोललो एकतर, नाही तू बोल.
नाही नाही हा बोला बोला, जाऊ द्या, तुमचं तुमचं बोला, काय
हा हा मला सांगा, आज जगात नाव आहे का नाही? मला सांगा, इथं किती वर्ष झाले आमदार खासदार कुणाचे आहेत kalamb तालुक्याला? सेनेचे आहेत ना? काय केलं हिने? आहे का नाव? ओळखीत आहे का कोण? कल्पना रे रे हाय खासदार कोणा ओळखीत आहे का? हा, रवी गायकवाड होता, दयानंद गायकवाड होता, हा ओमराजे, ओमराजे पडला होता आमदार केला, पुन्हा कधी त्यानं माणसं विचारलं कधी? फोन उचलला म्हणजे काय झालं? गावात आहे फोन उचललं, काम करणं, विकास काम काय आणलं त्यानं?
ते तर मग
हा, कारखाना बंद पडला, ही तयार नाही एवढा मोठा भंगार चोर म्हणून त्याची ओळख आहे आज.
बरं, तुमचे कौल कुणाला असणार आहे?
ओम दादा.
ओम दादा का बरं?
जनतेत वावरणारा माणूस आहे. गावाला निधी दिला, वैयक्तिक आपलं काम केलं.
हम्म. तर ते फोन उचलतात, तुम्ही केला कधी पाच वर्षात?
हा, केला की.
झालं का काम तुमचं?
झालं की.
काय होतं काम?
आपलं दवाखान्याचं काम होतं.
दवाखान्यात होतं.
नरेंद्र मोदीच.
जिल्ह्यामध्ये कौल कुणाला असणार आहे? अर्चना पाटील का ओमराजे?
अर्चना पाटील.
अर्चना पाटील का बरं?
आमदार त्यांचा आहे, वरी सत्ता मोदीची आहे आणि सत्ता येणारच अर्चनाताईची.
हम्म. काय वाटतं, विकास कामं होतील?
होते.
शेतकऱ्यांप्रती जरा भाजप सरकार असमाधानकारक व्यक्त होत आहे, तुम्हाला काय वाटतंय, ब- शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे सरकार का?
चांगला आहे,
हम्म?
चांगला आहे सरकार, चांगला आहे हो.
अठरा टक्के जीएसटी जमा करते त्यांनी, सहा हजार रुपये देते शेतकऱ्याला. शेतकरी वाचवितो लगेच, सहा हजार रुपये पडले खात्यावर. जाऊ द्या.
ओमराजे.
ओमराजे का बरं?
मध्ये आपल्या जरांगे पाटलाला, जरांगे पाटील फडणवीसला थोडं काय बोलले, राणा पाटलाला बोलले नाही, राग आला.
बर. हम्म. हम्म. राज्य सरकार बी म्हणते आम्ही मराठ्यांच्या बाजून, आम्ही पण आरक्षण द्यायला कटिबद्ध आहोत,
विरोध कोण
विरोध
दहा टक्के आरक्षण आम्ही पण दिलंय.
करतोय नेमकं? विरोध कोण आहे? विरोध कोणाचा आहे? विरोध कोणाचा आहे?
विरोध राणा पाटील करतोय मराठा आरक्षणाला, त्यांचा आम्हाला निषेध आहे.
हा त्याला बटे त्याला राग आला त्याला. हा आता आम्ही आम्ही बोलायला आता दोन मिनिट शांत बसा.
हा, मराठा आरक्षणाला विरोध करताय राणा पाटलाला, त्या जाहीर निषेध आहे राणा पाटलाचा माळकरंजात.
आम्ही बोलायला होता. हा
हा, कमीत कमी पाचशेची ते हजारची लीड भेटेल आमच्यातून.
आता ओम आता आमचे मित्र म्हणजे म्हणतात की ओमराजेनं काय काम केलं नाही, त्या राणा पाटलांना अर्चना ताईनं काय काम केलं हे सांगून द्यावं.
ओमराजेनं आमच्यात अजून
बीजेपीला काय म्हणून मतदान टाकायचं राणा पाटलाला?
मोदीचं हा
बीजेपीला काय म्हणून मतदान टाकायचं सांगा?
विकासावर मतदान मागायला.
काय विकास केला सांगा, काय विकास केला?
काय विकास विकास काय
राम मंदिर बांधलं म्हणून त्याच्या पैशाने स्वतःच्या रानातल्या कष्टाच्या उत्पन्न बांधलं का?
बरं का उपकार उपकार केलं का?
उपकार केला का?
अहो, देशावर किती कर्ज केलंय त्याचा विचार आहे का मोदीनं?
बरं त्यांनी विमा अनुदानासाठी जसलं फेसबुक लाईव्ह केलं लाईव्ह केलं राणा पाटलांनी काय उपकार केलं का? कशासाठी तुम्हाला निवडून जनता कशासाठी देते?
मो मो बाळासाहेब ठाकरेंना मस्जिद पाडली होती तेव्हा कुणी बाळासाहेब ठाकरेंनी पाडली तेव्हा त्यांनी एकट्याने अंगावर घेतलं होतं राम म्हणजे मस्जिद मी पाडली म्हणून, तेव्हा कुठे गेली ती बीजेपीची? राम मंदिर बांधलं काय कुठल्या पैशातून बांधलं?
आज मराठा आरक्षणावर जी बोलणारी आमची ती जोडी आहे दोन काय आमदार
शासनाच्या पैशातून बांधलं ना, भारत सरकारच्या पैशातून बांधलं ना.
पण सरकारने बांधला असं म्हणणं आहे.
होय, सरकारने बांधलं म्हणजे कवकळ काय झालं? छत्रपती श्रम बांधायचं होतं समुद्रात, त्याचं काय झालं?
दहा वर्ष झालं उद्घाटन करून, दहा वर्ष झालं उद्घाटन करून काय झालं त्याचं?
किती झालं उद्घाटन करून, किती बांधलं?
ही भाजप सरकार, ते शिंदे गट आणि अजित पवारचं
हा.
हे त्यांचं फोडाफोडीचं राजकारण.
गट, फक्त श्रेय घ्यायचं काम दुसरीची श्रेय घ्यायचं आपण. काय लावला धंदा.
आमदारकीच्या निवडणुका लागल्यात, काय कुणाकडे आहे कौल?
हो.
कौल ओमराजे निंबाळकर.
का बरं ओमराजे निंबाळकर?
प्रत्येक माणसानं फोन उचलला तरी सामान्यातल्या सामान्य माणसाचे ती गाराणे ऐकून घेतोय.
बरं मला सांगा पप्पा, ते म्हणते पाच व- म्हणजे फोन उचलतात फोन उचलतात फोन उचलतात हे खरं आहे का? तुम्ही लावला कधी पाच वर्षात?
हो, ब- बरेच वेळेस लावला.
कधी लावला?
विकासापेक्षा लोकांची अडीअडचणी समजून घेणं हे जास्त महत्वाचं आहे. सगळ्या शाळा आहेत, कॉलेज आहेत आणि गावात माणसंच नाही, काय त्याचा उपयोग आहे?
हम्म.
तसं ओमराजे प्रत्येक माणसाच्या अडीअडचणीची समजून घेत आहे, कामं करतात.
बरं बाप्पा, दहा वर्षातलं नरेंद्र मोदींचं सरकार कसं वाटतंय बरं?
नरेंद्र मोदीचं सरकार दहा वर्षातलं अतिशय बेकार सरकार आहे. का तर प्रत्येक आलेल्या महाराष्ट्रातलं मुंबईचं सगळं उद्योग काय केलं, गुजरातला नेलं. पुन्हा कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, आणि नुसतं सहा हजार रुपये देतो. सहा हजार रुपये देण्याला काय करायचं? शेतकरी इकडे चिताड मारायला लागला.
दुसऱ्या बी योजना राबविल्या.
kalamb तालुक्यात काय केलं? एकोणीसशे ब्याण्णव पासून सत्ता सेनेची इथं धाराशिव जिल्ह्यात खासदार त्यांचे आतापर्यंत चार वेळेस झाले. यांनी शिवाजी पुतळा सोडून दुसरा विकास काय केला kalamb तालुक्याचा? भंगार चोर म्हणून उस्मानाबादची ओळख झाली आणि ह्यांना मतदान कशासाठी द्यायचं?
मग ते तर म्हणतात कारखाना ह्यांनी बी लुटून खाल्ला.
कोणी दोघच होते नाही का? आम्ही होतो का तिथं?
मग दोघ ऐका की
आम्ही होतो का? चालू कारखाना बंद पाडला कोणी?
मग दोघ दोघ पण होते.
कोणी बंद पाडला? चालू कारखाना बंद कोणी पाडला? आम्ही विकास केला. काय विकास केला? मी एस टीत बा बायली जागा देतो, करू द्या मला फोन, मी सांगतो जागा द्यायला कंडक्टरला. जागा दिली म्हणजे काय खासदार झाले का? खासदाराचं काम आहे ती जागा द्यायचं, आम्हाला देता येत नाहीत का जागा? ही फक्त विकास करायचा कोणाचाच नाही, दोघाला बी विकास करायचा नाही, फक्त स्वार्थ आपला आपला साधवायचा, जनतेला चुत्यात काढायचं, आपलं आपलं भरायचं बघायलेत.
मग मला सांगा, दोघं बी दोघांनी जिल्ह्याला मागास ठेवला, पर्याय पर्याय काय पर्याय काय मग?
ठेवलंयच की भंगार जिल्हा आहेच की, भंगार जिल्हा आहे, आहे तिसरा, तिसरा आहेच की आता तिसरा उमेदवार नाही का? तिसरा आहेच की उमेदवार,
मग तुमचा कौल कुणाकडे असणार आहे आता?
दोघाला सोडून.
दोघांना.
का तर ह्या दोघांनी काही विकास केला नाही. आम्हाला कळतंय असं हाय हे आहे जिल्ह्याची परिस्थिती. लातूर एक आपल्या धाराशिवचा तालुका होता. आज लातूरला ओळखायला लागली बाहेर जर गेला आपण बाहेर राज्यात तर लातूर म्हणलं का म्हणते तिथं आहे का उस्मानाबाद? आम्हाला सांगावं लागतं उस्मानाबाद कुठं आहे म्हणलं की लातूर म्हणावं लागतं. हे एवढा विकास ह्यांचा दोघाचा, आणि पुन्हा लागले आम्ही विकास केला म्हणून वरडा. काय केलं ह्यांनी?
म्हणजे काय कुठल्या रँकला होतात?
हवालदार.
हवालदार म्हणून रिटायर झालं.
हम्म.
मला सांगा, केंद्रामध्ये सरकार कुठलं योग्य वाटतंय? म्हणजे नरेंद्र मोदींचा चेहरा योग्य वाटतंय का राहुल गांधींचा?
नरेंद्र मोदी.
का बरं नरेंद्र मोदी का?
राहुल गांधीमध्ये काय ऍक्टिव्हिटी अशी तुम्हाला वाटते की ते पंतप्रधान बनावं, अशी ऍक्टिव्हिटी आहे का कुठली? नाही आहे. नरेंद्र मोदी ज्यावेळेस प्रश्न पंतप्रधान बनले त्यावेळेस प्रश्न आपल्या देशासाठी सगळ्या काय गोष्टी ज्या आहेत ती चांगल्याच केल्या. अशी वाईट गोष्ट मला तुम्ही कुठलीही सांगा की बाबा ही चुकीचं केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आर्मीला सशस्त्रीकरण भेटलं ज्यावेळेस प्रश्न मोदी आले त्यावेळेस प्रश्न. पुन्हा जे अँड केचा तीनशे सत्तर कलम हटवलं, पस्तीस अल्पा हटवला, सुकन्या योजना आणली. परत म्हणलं तर आणखीन शेतकरी सन्मान निधी चालू केला. जे गोरगरीब शेतकरी आहे कमीत कमी त्याचं पेरणीचं तरी भागतंय त्याच्या म्हणजे त्या सन्मान निधी दोन हजारामुळं. आणि दुसरं म्हणलं तर आवास योजना काय, मग परत पाचशे वर्षापासनं जे राम मंदिराचा मुद्दा अटकला होता तो पाचशे वर्षाचा मुद्दा सॉल्व केला, राम मंदिर बनवलं काय. आणि परत म्हणलं तर आणखीन ही आपला विमा योजना आहे, बर बऱ्याच काही अशा योजना आहेत, सुकन्या योजना आहे.
पण मला एक सांगा, जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला वाटते, ओमराजे निंबाळकर का महायुतीच्या अर्चना पाटील?
हां, महायुतीच्या अर्चनाताई पाटील
काय वाटते, ते जिल्ह्याचा विकास करतील?
जिल्ह्याचा विकास करतील ना, कारण ते जी निवडून आल्या तर केंद्राचा जी निधी भेटणार आहे ती त्यांना भेटणार आहे.
हम्म.
आम्ही आजपर्यंत ओमदादालाच मतदान केलंय, पण यावर्षी आम्ही नाही करणार, कारण महा दुष्काळग्रस्त भागामध्ये kalamb तालुक्यालाच पाऊस झाला का, माळकरंजा गावालाच पाऊस झाला का? इथं वाखरवाडी वगैरे त्या गावामध्ये दुष्काळग्रस्त दिलेलं आहे. दोन हजार बावीसचा विमा ज्या लोकांनी विमा प्रतिनिधींना पैसे वाटले त्या लोकांना विमा कंपनीच्या, त्यांना दोन दोन वेळेस विमा पडला. दोन हजार बावीसचा विमा बाकीच्या लोकांना पडला नाही. दुष्काळग्रस्तामध्ये गावाचं म्हणजे तालुक्याचं नावच नाही. काय ह्या ह्या तालुक्यामध्येच पाऊस जास्त झाला का? आज शेतामध्ये गेलं तर जनावरांना पाणी प्यायला नाही, अशी कंडिशन आहे kalamb तालुक्यामध्ये. मग दुष्काळग्रस्त कशामुळं नाही? हे काम कोणाचं? खासदारचंच काम होतं ना, त्यांनीच लढायला पाहिजे होतं ना, मग ते केलंच नाही. किंवा असा कुठला निधी आणला बाबा की आमच्या गावाची काय सुधारणा करण्यासाठी किंवा कशासाठी, काहीच नाही भेटलं.
पांडुरंग लोमटे.
मला सांगा, जिल्ह्यामध्ये काय आहे वातावरण?
वातावरण तर काहीच नाही, सगळ्याची नापसंती आहे, पण मजबुरी म्हणून मतदान तर करावं लागेल उमेदवाराला.
कोणाला करायचं मजबुरी म्हणून?
आता मी तर काय कोणालाच करणार नाही, दोघं नापसंती असल्यामुळं जरांगे पाटील करतील काहीतरी हालचाल. तेव्हा मग
काय ते म्हणले की तुम्हाला काय करायचं करा तुमच्या मनावर म्हणले, मन कोणीकडे आहे?
आमचं मन तर अर्चना ताईकडेच आहे. मग
अर्चना पाटील निवडून द्या त्याला वाटतंय.
येत्या येत्या.